नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 25 जानेवारी 2024ला वर्षाचा पहिला आणि मुख्य नक्षत्र आलेला आहे. त्याचबरोबर 25ला गुरुवार पण आलेला आहे. तसेच याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा पण आहे आणि त्यामुळेच आपल्याला या दिवसापासनं म्हणजेच 25 जानेवारीपासनं 24 दिवसांची एक सर्वात प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर ही सेवा कशा प्रकारे करावी हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर ज्यांना खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक समस्या आहे तर त्यांनी अवश्य ही सेवा करा. तर बघा, या सेवेबरोबरच आपल्याला कष्टही करायचे आहे, तर आपल्या कष्टाला फळ मिळणार आहे. तर ही सेवा 12 फुलवातींची आहे. तर हा नक्षत्र गुरुवारी सकाळी 8:16 सुरू होणार आहे. तर ही सेवा यानंतर तुम्ही केव्हाही करू शकता. तर हा नक्षत्र सूर्यास्तापर्यंत गुरुवारी असणार आहे आणि त्यामुळेच तुम्ही सकाळी 8:16 ते सूर्यास्तापर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता. तर गुरुवारी आपल्याला गुरुवारपासून आपल्याला या वाती जाळायच्या आहे. तर या वाती आपण फुलवाती घ्यायची आहे. तर 24 दिवस आपण ही सेवा करणार आहोत. तर ही वात पेटवण्यासाठी आपण जी निरंजन किंवा दिवा घेणार आहोत तर तो 24 दिवस एकच आपल्याला वापरायचा आहे. तर यासाठी तुम्ही चांदीची किंवा पितळीचीही निरंजन घेऊ शकता. तर निरंजन घेताना शक्यतो मोठीच घ्या आणि त्यामध्ये गाईचं तूप घाला. तर गाईचं तूप हे माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला गाईचंच तूप घ्यायचं आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक फुलवात जाळायची आहे आणि दुसऱ्या दिवशी 2 फुलवाती जाळायची आहे. तर प्रत्येक दिवशी वात जळाल्यानंतर थंड झाल्यानंतर त्याची जी काजळी निघते तर ती काजळी तशीच काढून ठेवायची आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी 3 वाती जाळायची आहे, चौथ्या दिवशी 4 वाती जाळायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 12 दिवस या वाती जाळायची आहे. तर पाचव्या दिवशी आपल्याला 5 वाती, सहाव्या दिवशी 6 वाती, सातव्या दिवशी 7 वाती, आठव्या दिवशी 8 वाती, नवव्या दिवशी 9 वाती, दहाव्या दिवशी 10 वाती, 11व्या दिवशी 11 वाती आणि 12व्या दिवशी 12 वाती जाळायची आहे. आणि त्यानंतर 13व्या दिवशीही आपल्याला 12च वाती जाळायची आहे. 14व्या दिवशी 11 वाती आणि 15व्या दिवशी 10 वाती, 16व्या दिवशी 9 वाती, 17व्या दिवशी 8 वाती, 18व्या दिवशी 7 वाती आणि 19व्या दिवशी 6 वाती, 20व्या दिवशी 5 वाती, 21व्या दिवशी 4 वाती आणि 22व्या दिवशी 3 वाती, 23व्या दिवशी 2 वाती आणि 24व्या दिवशी 1 वात. तर या सर्व दिवसांची जी काजळी निघणार आहे तर ती शेवटच्या दिवशी निर्माल्यात टाकायची आहे. तर पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत जी काजळी निघेल ती तशीच काढून ठेवायची आहे आणि शेवटच्या दिवशी ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तर या सेवा करताना जर मध्येच मासिक धर्म आला तर 5 दिवस ही सेवा करायची नाही आणि 6व्या दिवशी जिथपर्यंत सेवा आली आहे म्हणजे जर तुमची 2 दिवसांची सेवा झाली आणि तिसऱ्या दिवशी मासिक धर्म आला तर 5व्या दिवशी 5 दिवस सेवा स्किप करायची आणि 6व्या दिवशी आपल्याला तिसऱ्या दिवसाची सेवा करायची आहे. म्हणजे पहिल्या 2 सेवा या आपण यामध्ये धराव्या. तर यामध्ये मासिक धर्मानंतर परत नवीनपासून आपल्याला सेवा सुरू करायची गरज नाही. त्याचबरोबर जर सूतक आलं तर सूतकामध्ये आपल्याला सेवा थांबवायची आहे आणि परत ती सुरू करायची नाही. तसेच यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. त्याचबरोबर मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तसेच ज्यांना संकल्पयुक्त ही सेवा करायची आहे तर तेही तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याची पाळायची गरज आहे, म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर या 24 दिवसामध्ये आपण सेवा काय काय करायची आहे, तर या फुलवाती जाळायच्या आहे, त्याबरोबरच आपल्याला काही सेवा करायची आहे. तर त्या काय काय करायच्या आहे तर बघा, तर एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर हे प्रत्येक दिवशी आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहे. त्यानंतर श्रीसूक्त एक वेळा पठण करायचं आहे फलश्रुतीसहित. त्यानंतर 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र आणि त्यानंतर 16 वेळा नवार्णव मंत्र. तसेच आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जपही करायचा आहे. तर फुलवाती जाळण्याबरोबरच आपल्याला याही सेवा करायची आहे आणि या सेवा करून बघा नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या नक्कीच तुमच्या कमी होतील, त्यातनं काही ना काही मार्ग निघेल. तर अवश्य तुम्ही या सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.